शांताराम विलसेंद साहेबांचं सुद्धा नाव घेतलं पाहिजे या साऱ्या बुजुर्गांनी आपापल्या राजकीय जीवनामध्ये या महाड आणि महाडच्या परिसराला एक वेगळं वळण दाखवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला सामाजिक जडणघडण उत्तम पद्धतीने केली पण समाज जीवनामध्ये सुद्धा परस्परांच्या बदलचा असलेला प्रेम स्नेह आपुलकी राजकीय विरोध राजकीय कारणासाठी राहू शकतील पण तू व्यक्तिगत द्वेषाची कावी त्या केलं कधी केली गेली नव्हती माणिकरावना मला आज दादा या ठिकाणी कबूल केलं पाहिजे मी माझ्या अनेक भाषणांमध्ये सतत बोलत आलो नव्याण्णव सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आदरणीय पवारसाहेबांनी आपण सर्वांनी म्हणून केली त्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये आदरणीय खालीलकर साहेब स्वर्गवासी वसंतरावजी ओस्वाल आणि माणिकराव जगताप या तिघांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मूर्तमेढ या जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये माझा प्रवेश नंतरच्या कालावधीमध्ये झाला पण भक्कमपणाने विचाराची साथ देता आम्ही सगळेजण त्यानिमित्ताने काम करत आलो आणि दोन हजार चार सालामध्ये विक्रमी मतानी आबा त्यावेळेला विधानसभेवरती निवडून आले मला माणिकरावांच्या वतीमध्ये मोखेपणाने या ठिकाणी दादा संवाद करायचा आहे मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष चौऱ्याऐंशी सालामध्ये झालो माणिकराव त्यावेळेला विद्यार्थी दशेमध्ये काम करतो विद्यार्थ्यांची सहभाग त्यांनी या महाडच्या परिसरामध्ये निर्माण करण्याचं कौशल्य त्या कालावधीमध्ये दाखवलं युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणाने काम केलं कळत तर कळत त्यावेळेच्या बुजुर्गांच्या काही राजकीय हेतूंच्यामुळे त्यांच्यावरती त्या कालावधीमध्ये अन्याय झाला असेल पण ब्याण्णव सत्त्याण्णव आणि त्यानंतरचा दोन हजार दोन या तीन जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघातून मी दादा नम्रपणे सांगतोय माझ्या रायगड जिल्ह्यात वेगवेगळ्या मतदारसंघातून तीन वेगळ्या मतदारसंघातून येण्याचा विक्रम फक्त माणिकराव जगतापाच्या नावावरती आहे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी सांगायचं म्हणून अनेक वेळेला अनेक गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात परंतु मोकेपणाने काम करण्याची मानसिकता माणिकराव त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय निश्चितपणे दाखवली माझे सुद्धा काही वेळेला प्रसंगी त्यांचे जो राजकीय मतभेद झाले असतील परंतु परस्परांच्या मध्ये असलेला ओलावा कधी त्या ठिकाणी कधी कर बाजूला सारला गेला आज पुन्हा एकदा स्नेहल तू आणि तुझ्या सर्व सहकारी दादांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काय काम करतो हे अत्यंत आणि अभिनंद काही अनेकांची सामाजिक क्षमता धर्मनिरपेक्ष विचार सोबत घेत याच विचारावरती चालण्याचा निर्णय दादाच्या नेतृत्वाखाली मी सर्वांमधून घेतला आणि महाराष्ट्राचा इतिहास आज मी पासष्टवा महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहासाचा वर्धापन दिन त्या ठिकाणी केला पण कुठल्याही राजकीय पक्षाला जे यश मिळालं नव्हतं ते दादा महायुतीला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळाला अनेक वेळा वेगवेगळे प्रशस्त चिन्ह निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो पण या महाडची भूमी आणि महाडचा हा सगळा परिसर याच पद्धतीने घडला गेला मला त्याचा अभिमान वाटतो की पंच्याहत्तर सालामध्ये या महाडला मी कॉलेजमध्ये होतो इथे समोर छोटंसं एक पडकं एक इमारत होती आणि या चांदे मैदानावरती मी क्रिकेट खेळत आलो आणि त्यावेळेचा फॅकल्टीचा बेस्ट क्रिकेटपट्टी म्हणून पंच्याहत्तर सालामध्ये या महाडच्या बाबासाहेब आंबेडकर विद्यालयामध्ये मला त्यावेळेला ट्रॉफी मिळाली हे मी का सांगतोय पन्नास वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर जिथे राहिलो ज्या परिसरामध्ये राहिलो आज पुन्हा एकदा उमेदीने सेल तू आणि तुझ्या सर्व सहकार्यांसोबत घेत नवा विचार करण्याच्या दुष्काळातून ज्याला आपण काम करण्याची प्रयत्न करतो आहोत त्याला या चांदे मैदानावरचा उद्याच्या भवितव्यातला इतिहास घडवण्याचं काम आपण सर्वजण निश्चितपणाने करू याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आणि का म्हणत आज एका वेगळ्या भूमिकेतून आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतो अनेक वेळेला हे नेमकं का काय कसं याच्याबद्दलचा प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो आज तसं तर तारीख अठरा आपल्याकडे पाऊस सहा जूनला सुरू होतो पण गेले दोन तीन दिवस पावसाचं बर्जन्यमान पडतंय मग अशी लोण्याच्या परिसरामध्ये पाऊस नव्हता महाड पोलादपूरला पाऊस बऱ्याच महाराज मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी आला निसर्गाला सुद्धा असं वाटलं की आणि तिचे सर्व सहकारी दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत आपण पण बरसावं असं निसर्गाला वाटलं म्हणून पाऊस बरसला तर नाही बलगाना केलं आमची शक्ती इतकी मोठी आहे की पाऊस सुद्धा पडायला लागला आमच्या भीतीपोटी असं भय दाखवण्याचे दिवस संपलेत एवढं तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका त्या ठिकाणी दाखवत लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रवास निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेणं चुकीचं ठरवू आहे दादा मी गेले तीन चार महिने शांत आहे पण आज या ठिकाणी आपल्याला एवढ्यासाठीच बोलवलं मोखेपणाने काहीतरी समाज महाराष्ट्र जनतेच्या समोर आपल्याला या ठिकाणी करत आहे लोकसभेला उभा राहिलो महायुतीचा उमेदवार म्हणून मी उभा राहिलो भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल मानणारा मतदार असेल या सर्वांनी येऊन एक फार मोठी ताकद या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्यासारख्या का कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभी हो मी लोकसभेला निर्वाचित झाल्याच्यानंतर सगळ्या विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि आवर्जून सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून माझ्या पाठीमागे ताकद उभी राहिली भारतीय जनता पक्षाची असेल शिवसेनेची असेल ती कधीही नाकबूल केली नाही त्याचबरोबर ती आज या ठिकाणी चांदे मैदानावरती सांगतो आहे की स्नेहल आणि तिच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा माझ्यासाठी एक मत दिलं नाही तिने त्यावेळेला महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागे निष्ठेनी विचाराच्या माध्यमातून ज्या ठिकाणी काम करत होती त्या माध्यमातून तिने त्या ठिकाणी काम केलं या साऱ्याचा परिणाम या विधानसभा मतदारसंघामध्ये साडेतीन हजाराचं मताधिक्य मला मिळालं मी कधी नाराजी व्यक्त नाही केली निजामपूर भागातून मला मताधिक्य मिळालं गोरेगाव भागातून मला मताधिक्य मिळालं मतमोंडीच्या वेळेला महाड पोलादपूरमधल्या पेट्या यायच्या त्यावेळेला अनेकेत पण तिथं आत होता नोता नोता की नव्हता यावेळेला नव्हताच पण बाकीची सगळी मंडळी माझ्यासोबतची माझ्यासोबत होती नाना वगैरे तिकडच्या बाजूला होते आणि त्यावेळेला पेट्या फुटायच्या त्याला मी बिछाड्यावरती मी बिछाड्यावरती असं सगळं महाड पोलादपूरलं चित्र साडेतीन हजाराचं मताधिक्य मी कधी कोणाला जो दिला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अर्ज भरायला महाआयटीच्या उमेदवारांचा अर्ज भरायला सुद्धा सुनील तटकरे ऐतिहासिक असलेल्या शिवाजी महाराज चौकात त्या ठिकाणी आला माझं जे काय मनोगत व्यक्त करायचं तर तुम्ही केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडाच्या चिन्हावरती उभा राहणारा उमेदवारांचा अर्ज त्या दिवशी भरायचा होता नजीब उल्ला सैन अनेकांचा अर्ज भरायचा होता पण मी त्या ठिकाणी गेलो नाही मला असं वाटतं शेखरजी तुमचा पण अर्ज त्या दिवशी कदाचित भरला गेला असेल पण मी आपल्याकडे फक्त आलो आणि तिथून मी तिथे माझ्या सांगण्याचा मतीत अर्थ असा आहे आणि आजही मी विरेश्वर मंदिराच्या साक्षीने या ठिकाणी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद महायटीच्या उमेदवारांच्या पाठीमागे आम्ही स्पष्टपणाने उभी केली होती हे सुद्धा वीरेश्वर महाराजांची शपथ घेऊन हा सुनील अटकरे ऐतिहासिक चांदे सांगतो सांगतोय मी गणितच मांडतो आज या ठिकाणी मला साडेतीन हजारचं मत जे निर्वाचित झाले ते किती हजार मतांनी आले सत्तावीस हजार की एकोणतीस हजार सव्वीस हजार या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीस हजार मतं ब्रँडेड आहेत घड्याच्या चिन्हावरती बांधले गेलेले मतं आहेत असं तेच अनेक वेळेला सभांमध्ये सांगत आले माझी मतं तर मला शंभर टक्के पडली असती तीस हजार मतं सुभाष देखल आणि मला साडेतीन हजाराचं सा मतं देखील उमेदवार पुढचे निवडून आले सव्वीस हजाराने माझ्या तीस हजार मतातलं एकही मत यांना नाही मिळालं असं मी गृहीत धरलं नाही मिळालं असं ते म्हणतात आरोप करतात नाही मिळालं असं गृहीत धरलं तर ते सव्वीस हजार मतांनी सव्वीस अधिक तीस साठ हजार मतांनी मला माझ्या निवडणुकीमध्ये दगा दिला असं जर का मी म्हटलं तर काय आपली अवस्था होईल याचा विचार त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता साठ हजार मतांनी जर का मला दगा दिला जर का असा असेल तर त्याचा विचार ज्याला करायचा असेल त्याने करावं हा आरोप सुनील तटकरे करत नाही ज्या वेळेला एखाद्या बाबतीमध्ये तुम्ही मांडणी करण्याचा प्रयत्न कराल त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा गप्प रेल नका का भाग नाही मी संयमी आहे याचा अर्थ संयमाचा कर्डलोट करण्यासाठी वेडंबाकडं कुठल्याही पद्धतीचे विचार काढले जात असतील ते अत्यंत आयोगदा ठरवते मी अनुभवलं ज्या वेळेला आपण दादा शिर्डीला होतो आधी तिचे पालकमंत्री म्हणून राज्य सरकारने मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी नेमणूक केली याच बिरवाडी फाट्यावरती आठल्या गे शब्दामध्ये शिवयांची नाकोली सुनील तटकरेला पाहिली चुकूनी तोंडातना तोंडात ब्र शब्द मी काढला नाही दाखवली भाई दाखवली तो व्हिडिओसुद्धा सगळीकडे फिरला आणि मी काय पाप केलं राजकारणामध्ये शेवटी निर्णय त्या ठिकाणी बक्षर त्या ठिकाणी घेत असतात परंतु वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवा लोकांच्या मनामध्ये आपण काहीतरी करतो आहोत अशा वेळीची भूमिका दाखवण्याचा प्रयत्न केला जात असतो तरीसुद्धा सेम आपण त्या ठिकाणी ठेवला गोरेगावच्या सभेमध्ये सुद्धा पद्धतीने बोललं गेलं तरीसुद्धा मी या ठिकाणी बोललो नाही आज माझं जाहीर आभार आहे एक असा मतदार सांगावा की ज्यांनी सुनील तिटकेरी सांगितलं की यावेळेला तेलच्या बाजूने मतदान करा राजकारणामध्ये सुद्धा माझ्यासारखा का कार्यकर्ता राहणार नाही नाही तर तुमची साठ हजार मतं माझ्या वेळेला कुठे गेली त्याचा हिशोब तुम्हाला काहीतरी सांगायला लागेल हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी सांगा सोबत आहोत महायुतीमध्ये आहोत देवेंद्रजी दादांच्या एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राचा गतिमान सरकार त्या ठिकाणी काम करत आहे अशा वेळेला तेल आणि तुझे असंख्य सहकारी नावं घ्यावीत असे असंख्य जुन्या भावाचे सगळे सहकारी कारण एकेकाळी आम्ही सर्वांनीच मी एकत्रित काम केलं आता हे बाबूशेठ खालीलकर या महाड विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्ष मला त्यावेळेला उमेदवारांनी सांगितलं की यांची पक्षातून हकलपट्टी करा मी यांची पक्षातून हकलपट्टी केली बाबूशेठ खालीलकरांना पक्षातून काढण्याचा आदेश आता मी प राष्ट्रीय पातळीवर स्वतःचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी केला के आणि त्यांचे जिल्हा प्रमुख आदितीच्या मतदारसंघात कर्लास नावा गावाच्या हॉटेलामध्ये हो� उमेदवार जे त्या ठिकाणी शिवसेनेचे होते त्यांच्या समोर हितवूच करताना फोटो आला मी त्यांना विचारलं हे काय मला त्यांनी सांगितलं मी त्यांना आज पदावर काढीन उद्या पदावर काढीन परवा काढीन शेवटपर्यंत त्यांना काय पदावर काढलं नाही माझा कधी आग्रही राहिला नव्हता उलट मी तीस हजार तर मला माता देखील होतं आधी ती त्र्याऐंशी हजाराच्या माता देखील सांगण्याचा मतीत अर्थ असा आहे आम्ही चोखपणाने योग्य पद्धतीने समर्पबद्धीची भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू आज पुन्हा एकदा सगळेजण कुटुंबाच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी संबंध झालं गजानन अधिकारीसारखा कार्यकर्ता आयुष्यभर शिवसेनेच्या सोबत राहील चार वेळा मी माणगाव विधानसभा मतदारसंघातून निर्वाचित झालो पण गजानन अधिकारी कधी माझ्या सोबत येऊ शकले नाही यावेळेला त्यांनी निर्णय मनापासूनचा घेतला आणि आज गजानन अधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होत आहेत सुद्धा आनंदाने उल्लेख करतो आमचा समीर शेडके सात सात वर्षापूर्वी काही काढण्याच्यामुळे बाजूला गेला पुन्हा एकदा आपण सोबत येण्याचं काम करतो त्याचा अर्थ असा आहे की दादा तुमच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली तु विकसनशील नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत त्याच्या पाठीमागे आता आशीर्वाद रूपी ताकद देण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात मला स्नेह तुझं कौतुक केलं पाहिजे करोनासारख्या भयंकर कालावधीमध्ये आव्हाना त्या आजाराने ग्रासलं दादा बावीस जुलैला आपण सगळेजण पुण्यात होतो प्रचंड पाऊस होता तुमच्या जन्मदिनाच्या दिवशी रात्री आलो आणि रात्रीच महाडला राजावाडीपासून प्रचंड पूर त्या ठिकाणी आला मी सूत्रवाटीला येईपर्यंत आधी अनेकेतर तिथूनच पायी चालत महाडच्या परिसरामध्ये आला आधी सुद्धा पावसामध्ये या ठिकाणी फिरत आली आणि ज्या दिवशी महाडमध्ये पुराच्या पाण्याचं झालं त्या दिवशी आपांचं दुर्दैवी निधन झालं पण एखाद्या वाघिणीसारखी स्नेहल तू आपल्या वडिलांचं पितृचित्र हरपलं असतानासुद्धा महाडकरांच्या सेवेसाठी तू उभी राहिली त्याचं तुझं कौतुक माजा माजा दुखा, दुखा या सर्व जनसमुदायाच्या समोर या ठिकाणी करू शकतो पितृछत्र हलपलेलं असताना चोवीस तासाच्या आत माझं दुःख माझ्याजवळ असेल पण माझ्या समाजाचं दुःख माझ्या दुःखापेक्षा मोठा आहे असं तरुण वयामध्ये दाखवणारे आमची लेख या उद्याच्या कालावधीमध्ये याच पद्धतीने समाजकारणामध्ये काम करेल याच्यात आमच्या कोणाच्या मनामध्ये तीन मात्र शंका देते का राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक क्षण निर्माण होत असतात अशी चढ उतार येतात अनेक गोष्टी घडत असतात ज्यावेळेला तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची तुम्हाला आवश्यकता असते आधी तू फिरत आलीस तू पण पोलादपूरला गेलीस ते या संबंध शहरामध्ये फिरत होती मी तर पूर आला त्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता सात वाजता महाडच्या बाजारपेठेमध्ये होतो संबंध बाजारपेठ दादा गाड्यांच्यावरती गाड्या एका गाड्यावरती तीन तीन गाड्या इतकं महामध्ये पुराचं पाणी प्रचंड वेगाने त्या ठिकाणी आलेलं होतं त्याच्यातून भयाव असा पूर महाडांनी द्याव्याला अनुभव नंतर काही उपाययोजना केल्या गेल्या त्याच्यात आपली मदत मोठ्या प्रमाणावरती झाली सावित्री नदीचा गाळ काढण्याच्यासाठी नेहमी पण उपलब्ध करून दिलात एकनाथराव सुद्धा त्या कालावधीमध्ये आले उद्धवजी द्यायला मुख्यमंत्री होते एकनाथराव नगरविकास खात्याचे मंत्री होते आपातीच्या कालाधीमध्ये एकनाथराव सुद्धा धावून आले महाडकरांच्यासाठी आम्ही सर्वांनी सामुदायिकता द्यावेला काम केलं आणि त्याच्यातून आज पुन्हा एकदा महाडचं जनजीवन उभं राहिलेलं पाहायला मिळतं महाड हे स्वाभिमानी बाण्याचं असलेलं शहर आहे महापुराच्या तडाख्यातून पुन्हा एकदा हे शहर उभं राहिलं असं कोणाच्या मनामध्ये विश्वास नव्हता पण आजच्या महाडच्या बाजारपेठेत किंवा आळ्यावधे फिरलं तर चार वर्षापूर्वी पुराने या महाडकरांना गाठलं होतं असं जरासुद्धा आपल्याला अनुभवायला मिळू शकत नाही इतक्या महाडकरांनी दाखवलेली ताकद आणि शक्ती आपल्याला पाहायला मिळू शकते अनेक प्रथाची उकल करायची आहे कोल्हादपूरच्या परिसरामध्ये एम आय डी सी निर्माण करणं आवश्यक आहे मगाशी स्नेहानी जे जे प्रश्न मांडले असतील त्या सगळ्या प्रश्नाला विशेष करून भोर जिल्ह्याला जोडणारा जो काय महत्त्वाचा तालुक्याला जोडणारा जो काय महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची जर का आखडी त्या ठिकाणी झाली तर त्याच्यातून सुद्धा उद्याच्या भवितव्यातून अनेक फायदे त्या ठिकाणी होते त्याला आम्ही सगळेजण वचनबद्ध आहोत आता बाबा नाहीत आता जबाबदारी आमची आहे आधी ती इथे आहे अनेकही ती इथे आहे दादांच्या साक्षीने आम्ही सगळेजण सांगतो कुटुंब वसल पद्धतीने आपण सगळेजण काम करत राहू अनेकांनी आने, अनेक प्रवाद या निवडणुकीच्या नंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या राजकीय के पक्षांनी सुद्धा स्नेहाला बोलवण्याचा प्रयत्न केला तुम्ही मला काय विचारताय तुम्ही पण सेहला सुरतला काय विचारलं हे मला माहिती आहे आणि त्या वाघिणीने तुम्हाला काय उत्तर दिलं हे पण माझ्या कानावरती आहे त्यामुळे मला पुन्हा असलं काय कधी सांगण्याचा प्रयत्न करतो बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित आपण सगळेजण आलात पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार जय हिंद जय महाराष्ट्र